आजपासून 97वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे. आजचा पहिला दिवस आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमांची रेलचेल खरं तर आपल्याला या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने बघायला मिळणार आहे. राज्यभरामधले साहित्यिक अमळनेरमध्ये दाखल होताना दिसतात. अजित पवार आणि दीपक केसरकर हे सुद्धा आजच्या साहित्य संमेलनाच्या पहिल्या दिवशी हजर असतील. 72 वर्षांच्या नंतर अमळनेरमध्ये हे साहित्य संमेलन होत आहे. तर 1952 मध्ये साहित्य संमेलन हे अमळनेरमध्ये झालं होतं आणि त्यानंतर 72 वर्षांच्या नंतर पुन्हा एकदा हे साहित्य संमेलन होणार आहे. विक्रांत शिंदे आमचे प्रतिनिधी थेट अमळनेरमधून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विक्रांत, कसा माहोल आहे? सारस्वतांचा मेळा जमलेला आहे अमळनेरमध्ये.
यामिनी, खरं आहे, खरं तर तुम्ही जसं म्हणालात 97वं हे जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे ते पार पडतंय आणि अमळनेरमध्ये पार पडतंय. आपण पाहू शकतो की आत्ताचा जो माहोल आहे, खरं तर विद्यार्थी जे आहेत अमळनेरमधल्या विविध शाळांमधले विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, ते दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. सकाळपासून अमळनेरमध्ये एक दिंडी सुरू आहे आणि या दिंडीमध्ये खरं तर विद्यार्थी सहभागी झालेले दिसत आहेत. या दिंडीनंतर हे जे साहित्य संमेलन आहे त्याचं उद्घाटन केलं जाईल. खरं तर आपण विद्यार्थिनींशी बातचीत करूया, जाणून घेऊया त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत. ताई, तुमच्या अमळनेरमध्ये आता साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तुम्ही सुद्धा दिंडीमध्ये सहभागी झालेला आहात, काय भावना आहेत, काय वाटतं?
हे अखिल भारतीय 97 अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे, तर मला खूप आनंद होतो की आम्ही कालपासून इथे बाळमेळावा पण खूप म्हणजे आनंदाचा आस्वाद, खूप चांगला आस्वाद घेतो आम्ही याचा आणि खूप आम्हाला आनंद होतोय की आपल्या अमळनेरमध्ये हे 97 अखिल भारतीय साहित्य संमेलन पार पडतंय, पूर्ण शाळा एकत्र झालेल्या आहेत, तर खूप छान वाटतंय.
आपण यांच्या शिक्षिकांशी सुद्धा बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. मॅडम, खरं तर विद्यार्थ्यांसाठी हे अनुभव फार महत्त्वाचे असतात. साहित्य संमेलन असेल या अशा दिंडी असतील, आपली संस्कृती जपली जात असते. काय वाटतंय, तुमच्या विद्यार्थिनी मोठ्या उत्साहात सहभागी झालेल्या आहेत?
नमस्कार, मी प्रतिभा दंगल शेवाळे, DR कन्या शाळा अमळनेर. सर्वप्रथम अमळनेर नगरीत आयोजित 97व्या साहित्य संमेलनानिमित्त येणाऱ्या सर्व साहित्य रसिकांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करते. आणि ही साहित्य संमेलनानिमित्त मिळालेली एक पर्वणी असून या पर्वणीचा आम्ही सर्वजण आनंद घेत आहोत. आणि कालपासून सुरू असलेल्या विविध कार्यक्रमांचं खूप सुंदर पद्धतीने आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि याचा आम्ही तसंच येणारे सर्वजण आनंद घेत आहेत आणि ही संधी आम्हाला या ठिकाणी मिळाली याबद्दल खरोखर साहित्य मंडळाचे मी धन्यवाद मानते.
यामिनी, आपण पाहू शकतो की विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील किंवा मग शिक्षक शिक्षिका असतील, त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आनंदाचं वातावरण आहे. आमच्यासाठी ही एक पर्वणी आहे, कारण साहित्य संमेलन आमच्या अमळनेरमध्ये होतंय, ते आम्हाला जवळून अनुभवता येतंय, त्याचा एक भाग होता येतोय, ही आमच्यासाठी पर्वणी आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांच्याकडून मिळते.
हो,
यामिनी,
अगदी विक्रांत, खरं तर ही ग्रंथदिंडी आपण म्हणतो, साहित्य दिंडी जी आता सुरू झालेली आहे, आजचे कार्यक्रम नेमके काय काय असणार आहेत आजच्या पहिल्या दिवसाचे?
यामिनी, खरं तर ही ग्रंथदिंडी जी आहे ती ग्रंथदिंडी अमळनेर भागामध्ये फिरेल. हे जे विद्यार्थी आहेत ते अमळनेर भागामध्ये फिरतील. त्यानंतर ज्या ठिकाणी हा कार्यक्रम आहे, मुख्य कार्यक्रम, त्या कॉलेजच्या आवारामध्ये ही ग्रंथदिंडी पोहोचेल. त्यानंतर त्याचं उद्घाटन केलं जाईल. आजच्या साहित्य संमेलनाचं जे 3 दिवस चालणार आहे त्याचं उद्घाटन केलं जाईल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार त्यासाठी उपस्थित असतील, दीपक केसरकर उपस्थित असतील अशी माहिती आहे. आणि त्या उद्घाटनानंतर मग आजचे जे नियोजित कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम पार पडतील. आज, उद्या आणि परवा असा 3 दिवसांचा हा नियोजित कार्यक्रम आहे.
ठीक आहे,
यामिनी.
अगदी धन्यवाद विक्रांत या सगळ्या अपडेटसाठी.